सर्वच कार्यकर्ते, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे गावचा पाटील कसा असतो आणि गाव त्याच्यासाठी कसं असतं त्याची वर्णन आणि चर्चा आपण सर्वांनी ऐकली. या देशामध्ये हा देश पारतंत्र्यात असताना देखील, स्वतंत्र झाल्यानंतर देखील गाव पातळीवर सर्वात कोणाचं महत्त्व जर पटलेलं असेल आणि सर्वांना महत्त्व देणारा जो घटक असेल तर ते नाव निश्चितपणानं गावच्या पाटलाचं असतं. समाज, गावातील सर्व लोक त्या पाटलाकडे अत्यंत वेगळ्या पद्धतीनं बघतात, वेगळ्या जाणीवेतून त्याबद्दलची चर्चा करतात. त्यांचे देखील गाव पातळीवरचे संबंध अत्यंत वेगळ्या प्रकारचे असतात. आपल्या गावच्या पाटलांना देत असत, इतर कुणाला नसत. आणि म्हणून त्याला साजेस असं जे काम लाडूजी पाटलांनी.